नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर आज आम्ही नाचनवेल या गावी आलो असता, तर या गावी येण्याचे कारण असं की आपल्या या नाचनवेल परिसराचे एक प्रगतशील शेतकरी व व्यावसायिक आपले राजू पवार साहेब यांचा वाढदिवस आम्ही सर्व मित्रमंडळीच्या वतीने आज नाचनवेल येथे साजरा करण्यात या ठिकाणी आला. तर मित्रांनो, आपल्या पवार साहेबांविषयी बोलणं झाल्यास एकदम प्रेमळ स्वभावाचे, शेती, प्रगतशील शेती करत असताना, व्यवसाय करत असताना पण कुठेतरी एक समाजाची बाजू, समाजाची नाळ जपत असताना ते सर्वांच्या सुखादुःखात त्या ठिकाणी हजर होतात. तर आज हीच एक त्यांची चांगली बाजू म्हणून आज आम्ही चिंचोलीहून, आम्हाला काहीतरी काम त्या ठिकाणी होतं, पण आम्हाला माहिती पडलं की आज आपल्या पवार साहेबाचा वाढदिवस आहे. तर नवाब सेठ यांनी मला फोन केला की आपल्याला पवार साहेबाचा त्या ठिकाणी वाढदिवस साजरा करायला जायचा आहे. तर कोणत्याही गोष्टीचा विलंब न करता, हालाकी आमच्याकडे गाडी नव्हती, आम्ही दोन चार जणांना हात देऊन त्या ठिकाणी आलो. जे ते खरं करतील पाहिजे बरं. पण म्हटलं आपल्याला काही बी करून आपल्याला वाढदिवसाला जायचं आहे. आणि आज या ठिकाणी सर्व मित्रमंडळी, आपले या राजेश्वरचे मालक आपले मोरे साहेब असो, तृप्ती हॉटेलचे मालक किरण धुमाळ साहेब असो, त्यानंतर आपले पेट्रोल पंपचे मालक शिंदे साहेब असो व सर्व मित्र साहेब, PSI साहेब असो किंवा आमचे मित्र नवाब सेठ असो, तर आज सर्व क्षेत्रातील लोकांनी आपले राजू पवार साहेब यांना शुभेच्छा या ठिकाणी दिलेल्या आहे. तर त्यांच्या या वाढदिवसानिमित्त मी आई जगदंबा चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो की त्यांच्या हातातून आपल्या गावाची, आपल्या परिसराची, आपल्या नात्यागोत्यांची, आपल्या परिवाराची सेवा त्यांच्या हातातून अशीच घडो व त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, एवढीच मी आई जगदंबा चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि पुनश्च आमच्या सर्व मित्रमंडळीच्या वतीने आपणास वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.